नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळेजण मधुभाऊसोबत दिवाळीचा फराळ खात असतात. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की आमची सायली लहानपणापासून फराळ करण्यासाठी कुसुमला मदत करायची आणि जेव्हा ती बारा तेरा वर्षाची झाली तेव्हा ती फराळ बनवू लागली आणि त्यानंतर मग मी फक्त प्रत्येक दिवाळीला सायलीने बनवलेलाच फराळ खायचो आणि आजपर्यंत मी तेच करत आलोय. मधुभाऊचे ते बोलणे ऐकून आता सगळ्यांना मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो आणि मधुभाऊचे सायलीवरचे प्रेम समोर आलेले असते आणि सगळेजण आता हसू लागतात. कुसुम म्हणते की हे अगदी खरं आहे बरं का. त्यानंतर आता मला सायलीने कधी फराळ बनवूही दिला नाही आणि माझी कधी मदतही घेतली नाही. तेव्हा आता कल्पना म्हणते की मग मधुभाऊ आता तुम्ही सांगा बरं, या पदार्थामध्ये कुठले पदार्थ सायलीने बनवले आहेत? ते ऐकताच मधुभाऊ म्हणतात की त्यात काय अवघड आहे, आता या चकल्या बघा ना, याचे सगळे काठ सारखे आहेत, म्हणजे या चकल्या माझ्या साऊबाळाने बनवल्यात. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. मधुभाऊंनी अगदी बरोबर ओळखलेलं असतं. त्यानंतर आता बोट करत मधुभाऊ म्हणतात की ही करंजी बघा, ती अशी टम फुगलेली आहे, तेव्हा आता ती सुद्धा माझ्या साऊबाळानेच बनवली. मधुभाऊ म्हणतात की बेसनाचे लाडू सुद्धा माझ्या साऊबाळानेच बनवलेत, कारण या बेसनाच्या लाडूवर अर्धा बदाम लावण्याची पद्धत सुद्धा माझ्या साऊबाळाचीच आहे. ते ऐकता सायली खूप खुश होऊन मधुभाऊकडे बघत हसू लागते. त्यानंतर आता चिवड्याकडे बघत मधुभाऊ म्हणतात की हा चिवडा काही माझ्या साऊबाळाने बनवला नाही. तेव्हा आता सगळेजण हसू लागतात. तर आता प्रताप म्हणतो अरे वा कमाल आहे मधुभाऊ, तुम्ही तर अगदी बरोबर ओळखलं. आणि लगेचच प्रताप म्हणतो तुम्ही तर मधुभाऊ डिटेक्टिव्ह व्हायला हवं होतं. मधुभाऊ म्हणतो की एक बाप डिटेक्टिव्हच असतं. आणि लगेचच मधुभाऊ म्हणतात की माझं आणि सायलीमध्ये रक्ताचं नातं जरी नसलं ना, रक्ताच्या नात्यापेक्षा आमचं नातं खूपच घट्ट आहे. मधुभाऊच्या डोळ्यातील तो विश्वास बघून आता अर्जुनला देखील आश्चर्य वाटलेलं असतं. तेव्हा आता प्रताप अर्जुनकडे बघतो आणि म्हणतो की अरे अर्जुन, बघितलं का, आता तू सुद्धा मधुभाऊ सारखं सायलीला अगदी जवळून ओळखता आलं पाहिजे तुला. तेव्हा आता अर्जुन म्हणतो मी देखील मी सायलीला अगदी जवळून ओळखतो आणि प्रत्येक पदार्थामध्ये मला सायली दिसते. तेव्हा आता सगळेजण अवाक होऊन अर्जुनकडे बघू लागतात. तेव्हा आता लगेचच अश्विन म्हणतो की अरे प्रेम आंधळं असतं हे ऐकलं होतं, पण जर आता तुला दिवाळीच्या फ फराळामध्ये हे दिसत असलं ना तर लवकरच आपल्याला सायक्रेटिकची मदत घ्यावी लागेल. इकडे आता कल्पना हसतच म्हणते अर्जुन त्या फराळामध्ये आणि सायलीमध्ये तुला काय साम्य दिसतं ना ते जरा आम्हाला देखील कळू दे ना. तेव्हा आता त्या पदार्थाची नावं घेत अर्जुन सायलीची स्तुती करू लागतो.
अर्जुन म्हणतो, ही करंजी ना, या करंजीसारखी सायलीसुद्धा आहे, अगदी डेडिकेट. वरून खूप खुसखुशीत दिसते पण आतून मनाने खूप करंजीसारखी सुंदर आहे. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की हा लाडू दिसतोय ना, यावरती जो बदामचा अर्धा तुकडा लावलेला आहे ना, तेव्हा त्या तुकड्याने लाडूला जशी सुंदरता आणि शोभा आली ना, तसेच सायली या घरामध्ये येऊन सायलीने या घराची सुंदरता वाढवली असे अर्जुन बोलतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो की सायली या मोतीचूरच्या लाडूसारखी सुद्धा स्पेशल आहे. या लाडूला कसं अलगद हँडल करावं लागतं तसंच सायलीचं देखील आहे. सायलीला देखील खूप प्रेमाने हँडल करावं लागतं असे अर्जुन आता सायलीकडे बघत बोलतो. तेवढ्यात अस्मिता म्हणते की बस झालं, सायलीचं जर कौतुक झालं असेल तर मी जाऊ का झोपायला? तेव्हा आता अश्विन म्हणतो की ए अस्मिताई, अस्मिताई तू सुद्धा सेम या लाडूसारखी आहे. तर अस्मिता म्हणते एक लाडूसारखी गोड म्हणायचं ना तुला. अश्विन म्हणतो की तुझे गाल सुद्धा या लाडूसारखे गोल गोल टंप फुगलेले आहेत. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अस्मिताई तू लाडूसारखीच आहे पण फक्त मेथीच्या लाडूसारखी. तर लगेचच अस्मिता रागाने अर्जुनला मारू लागते आणि म्हणते डॅड सांगा ना याला काही, आणि सगळेजण हसू लागतात. इकडे आता प्रिया ही रविराजला बोलू लागताच रविराज म्हणतो की प्रिया तू देवाचे आभार मान आणि त्याचे आभार मानून असं समज की तुला त्या सुभेदारांनी जेलमध्ये नाही टाकलं, नाही तर तू जेलमध्ये असती. तेव्हा आता प्रिया म्हणते की मग तुम्हीच टाका मला जेलमध्ये. प्रिया म्हणते की तुम्ही एक काम करा, तुम्ही मला मारूनच टाका, तसंही इथे माझ्यावर प्रेम करणारं कोणीच नाही. तेव्हा आता रविराज आणि प्रतिमा प्रियाकडे बघू लागतात. इथे कुणालाच माझ्याविषयी आपुलकी नाही, तेव्हा मी पहिली होते ना तिथे आश्रमातच बरी होती असे प्रिया बोलते. माझे आई वडील असूनही मी पोरकी आहे, खूप एकटी आहे हो मी, असे म्हणत प्रिया आता रडतच तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. तेव्हा आता सुमन म्हणते की थांबवा ना तन्वीला, तिने जर काही बरं वाईट करून घेतलं तर. नागराज म्हणतो की अगं दिवाळीचा दिवस आहे, काहीही काय बोलते सुमन. तेव्हा आता रविराज म्हणतो की प्रिया काहीही करणार नाही, कारण तिला चांगलंच ठाऊक आहे. तेव्हा आता रविराज म्हणतो की प्रिया चिडेल आणि नंतर आपोआप शांत होईल. तेव्हा आता नागराज विचार करतो की ही प्रिया असं करून तिच्या मनात काय आहे, दादा तर अजूनच चिडलाय. नागराज विचार करतो की जर दादा अजून चिडला ना, जे हातात आहे ते सुद्धा निघून जाईल. इकडे आता मधुभाऊ सोबत सगळेजण गप्पा मारत असतात. इकडे आता लगेचच कल्पना मधुभाऊला म्हणतात की मधुभाऊ तुम्ही आता कुठेही जायचं नाहीच बरं का, कुसुमताई आणि तुम्ही आता इथे दिवाळी चार दिवस आनंदात घालवायचे. तेव्हा आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की लेकीच्या घरी जास्त दिवस थांबायचं नसतं आणि लेकीचा पाहुणचार जास्त दिवस घ्यायचा नसतो.
लेकीचा सुखी संसार डोळ्यात साठवायचा आणि लवकरात लवकर निरोप घ्यायचा असे मधुभाऊ आता कल्पनाला सांगतात आणि येतो मी असे मधुभाऊ सगळ्यांना सांगतात. तर लगेच आता अर्जुन म्हणतो की अहो मधुभाऊ, हा हे तुमचेच घर आहे. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हा तुमचा मनाचा मोठेपणा झाला जावई बाप्पू. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की चल कुसुमताई, मला आता निघायला हवं. आणि मधुभाऊ कुसुमला घेऊन जाऊ लागतात. सायली आता मधुभाऊचा हात धरते आणि म्हणते की थांबा ना मधुभाऊ, तुम्ही नका ना जाऊ. तेव्हा आता सायली म्हणते की मधुभाऊ नका ना जाऊ, तुमच्या छातीवर डोकं ठेवून झोपायचे, तुमचे पाय दाबायचे. तेव्हा आता सायलीला समजावत मधुभाऊ म्हणतात की हे बघ साऊ बाळा, मला गळ घालू नकोस आणि आग्रह करू नकोस. तर तेवढ्यात दरवाजात पूर्णाजी तिथे आलेली असते. रागाने आतमध्ये बघत पूर्णाजी सगळ्यांकडे बघते आणि मोठ्याने म्हणते अर्जुन. तेव्हा आता पूर्णाजीचे बोलणे ऐकून सगळेजण पूर्णाजीकडे बघू लागतात. तर तेवढ्यात आता अस्मिताला खूप आनंद झालेला असतो. पूर्णाजी आल्याचे कळताच आता अस्मिताही खुश होते. अर्जुन आता पूर्णाजीकडे बघतो आणि म्हणतो पूर्णाजी तू? तर लगेच अस्मिता पळत पळत पूर्णाजीकडे येते आणि म्हणते पूर्णाजी अगं ये ये. आणि पूर्णाजीच्या कपड्याची बॅग घेऊन पूर्णाजीला धरून आता अस्मिता आतमध्ये आणते. पूर्णाजी म्हणते की आपल्या घरी आज कोण पाहुणे आलेत हे मला का नाही सांगितलं अर्जुन? तर हात जोडून मधुभाऊ म्हणतात की माफ करा, मी आता लगेच निघतच होतो, कोणीतरी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या असे रागाने पूर्णाजी सगळ्यांकडे बघत बोलते. तर आता कोणीच बोलायला तयार नसते. सगळेजण आता पूर्णाजीकडे बघत असतात. पूर्णाजी म्हणते की आपल्याकडे कोणी पाहुणे आले ते मला का नाही सांगितलं? आणि लगेच पूर्णाजी म्हणते की सायली. तेव्हा आता सायली म्हणते की अहो पूर्णाजी. सायली म्हणते पूर्णाजी यांनी आज मधुभाऊला जामिनावरती सोडून आणलंय पूर्णाजी. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की इथे येण्यासाठी आता तुम्हाला कुणाच्याही परवानगीची गरज नाही, पण निघाला तुम्ही कुणाच्या परवानगीने असे आता पूर्णाजी मधुभाऊला बोलताच आता मधुभाऊ म्हणतात की म्हणजे? पूर्णाजी म्हणते की अन्नपूर्णा सुभेदारांचे व्याही घरी आलेत आणि तेही दिवाळीच्या दिवशी. ते ऐकून आता अस्मिता सगट सगळेजण अवाक झालेले असतात आणि त्यांचा आदर सत्कार झाला नाही हे शक्य आहे का? ते ऐकता सगळेजण खुश होतात आणि सायली सुद्धा खूप आनंदी झालेली असते. तेव्हा आता कुसुम पूर्णाजीकडे बघत म्हणते पूर्णाजी. तर लगेचच पूर्णाजी म्हणते काय झालं तुला एवढं आश्चर्य का वाटतंय? अगं हे मधुभाऊ सायलीचे मानसपिता म्हणजे ते अर्जुनचे सासरे. पूर्णाजी म्हणते की अनावधानाने यांचा माझ्याकडून मागच्या दिवाळीला अपमान झाला. तेव्हा आता सगळ्यांच्या डोळ्यासमोर मागच्या वेळी पूर्णाजी दिवाळीला मधुभाऊंना काय म्हटली होती आठवतं. पूर्णाजीने दरवाजात अर्जुनला सांगितले होते की अर्जुन काय म्हणून तू एका गुन्हेगाराला जेलमधून जो शिक्षा भोगतोय त्याला आपल्या घरी घेऊन आला. अर्जुनने सांगितलेलं असतं की काय बोलतेस पूर्णाजी, आपल्या घरी सायलीचे बाबा आले. तर पूर्णाजीने म्हटलेलं असतं की मला आपल्या घरात कोणीही गुन्हेगार दरोडेखोर खुनी नकोय, ते आता पूर्णाजीच्या डोळ्यासमोर येते. पूर्णाजी म्हणते की मलाच त्या प्रायश्चिताची संधी ही मिळाली, बरं झालं अस्मिताने मला फोन करून सांगितलं तुम्ही आलेत म्हणून. लगेच आता पूर्णाजी मधुभाऊला हात जोडून म्हणते की मधुभाऊ, गेल्या दिवाळीत माझ्याकडून जो अपमान झाला त्याबद्दल मला माफ करा. तर लगेच मधुभाऊ म्हणतात की अहो तुम्ही असे माझ्यासमोर हात जोडू नका, मानाने तुम्ही खूप मोठे आहात. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की तुम्ही मला माफ केलं हे मी तेव्हाच समजेल जेव्हा तुम्ही आमची या आमच्या या घरात ही दिवाळी पूर्ण राहून काढताल. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की लेकीच्या सासरी नाही तर लेकीच्या घरी हक्काने चार दिवस राहून काढताल ना. तर आता मधुभाऊला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता अस्मिता विचार करते की पूर्णाजी यासाठी मी तुला बोलावलं नव्हतं, हे फासे असे काय उलटे पडले. इकडे आता मधुभाऊ पूर्णाजीला म्हणतात तुम्ही मनाने खूप विशाल आहात. मधुभाऊ म्हणतात की मी तुमचा अनादर कसा करू शकतो, तुमच्या या नातवाने मला दीड वर्षानंतर आभाळ दाखवलं. हा जोडून मधुभाऊ म्हणतात की तुम्ही मला व्यायाचा मान दिला तेव्हा आता तुमच्या आज्ञेचा मान मला राखायलाच हवा ना, असे म्हणताच आता मधुभाऊ तिथे राहण्यासाठी तयार झालेले असतात आणि त्यामुळे सगळ्यांना आनंद झालेला असतो. इकडे आता रविराज हे प्रियाच्या दरवाजापाशी येऊन दरवाजावर थाप देत म्हणतात की तन्वी बस झालं तुझं नाटक, उघड आता दरवाजा. तर आता तन्वी म्हणते की बाबा प्रत्येक वेळेस तुम्हाला माझे हे नाटकच दिसते ना. प्रिया म्हणते की सगळ्या सुभेदारांनी आपल्याला फसवलंय बाबा, साखरपुड्याच्या दिवशी ते अर्जुनने सायलीसोबत लग्न करून तो घरी आला आणि आपल्याला सगळ्यांना फसवलं. तेव्हा आता थाप मारत रविराज म्हणतो की तन्वी अगं ते जुनं झालं, आता दरवाजा उघड. तर तन्वी आता उठून उभा राहते. तेव्हा आता प-, प्रतिमा म्हणते तन्वी तू अगोदर बाहेर ये बरं, नंतर आपण बोलू. तर प्रिया म्हणते नाही नाही मी बाहेर नाही येणार. तर आता प्रिया म्हणते की मी नाही बाहेर येणार. रविराज म्हणतो की तन्वी अगं मी तुला तुझ्या चुका दाखवून दिल्या म्हणजे मी तुझा बाबा नाहीये का? तर तन्वी खुश होत असते. तन्वी आता काही बोलत नसते. तेव्हा आता रविराज काळजीत पडत म्हणतो की तन्वी दरवाजा उघड. तेव्हा आता कल्पना इकडे मधुभाऊकडे बघत म्हणते मधुभाऊ तुम्ही आता कुठेही जात नाही ना, आणि पूर्णाजी तुम्ही अगदी वेळेत आलात. आम्ही सगळे मधुभाऊला इतका वेळ सांगत होतो, राहा राहा समजावत होतो, पण त्यांनी आमचं काही ऐकलंच नाही. तर आता लगेचच कुसुम म्हणते की आता तुम्ही सगळे दिवाळीचा एवढा आग्रह करतात तर मी सुद्धा राहते बरं का, सायली राहू का? तर सायली मान हलवते. इकडे आता पटकन प्रिया ही दरवाजा उघडते. इकडे आता दरवाजा उघडताच रविराज प्रतिमा आतमध्ये येतात. तर आता रविराज म्हणतो की तन्वी अगं तुझी ही अवस्था नाही ग बघू शकत मी, आणि तरीसुद्धा मी तुझ्यावर चिडेल का? प्रिया म्हणते तरीसुद्धा तुम्ही माझ्यावर चिडलातच ना. रविराज म्हणतो सुभेदारांच्या घरी फक्त तुझा नाही तर माझा सुद्धा अपमान झालाय तन्वी.
तुझ्यामुळे त्यांच्यासमोर मला मानेने लाज खा मान खाली घालावी लागली. प्रिया म्हणते की पण मला त्या घरात पाऊल ठेवता येणार नाही, ही माझ्यासाठी खूप मोठी शिक्षा आहे बाबा. रडतच प्रिया म्हणते की बाबा, तिथे माझी पूर्णाजी आहे, मामा मामी, अस्मिता, अश्विन सगळेजण तिथे आहेत. रडतच प्रिया म्हणते की बाबा, दिवाळीने दिवाळीमध्ये त्यांनी मला आशीर्वाद द्यायचा नाही, त्यांनी मला घराबाहेर ठेवायचं, एवढी क्रूर आहे का मी? आपल्या माणसांमध्ये सुद्धा दिवाळीत मी जायचं नाही, एवढी मला भयानक शिक्षा का? इकडे आता सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि आनंदातच सायली रडू लागते. तेव्हा आता विमल म्हणते की मधुभाऊ थांबतायत, सायलीताई तुम्ही आता रडणं थांबता ना, थांबा ना. तर लगेच अर्जुन म्हणतो की सायली, जेव्हा तू आता शा बाबा जेव्हा पहिल्यांदा मुलीला शाळेत नेऊन घालतात ना, त्यावेळेस मुलगी जशी रडते तशी तू रडताना दिसतेस. इकडे आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की जावई बापूने मला सोडून खरंच खूप कमाल केली. आणि लगेचच प्रताप म्हणतो की मुलगा कोणाचा आहे? माझा मुलगा आहे. तर आता सगळेजण हसू लागतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की जावई बापू, असेच आयुष्यभर तुम्ही दोघे एकत्र राहा. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मधुभाऊ, तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही दोघे असेच आयुष्यभर एकत्र राहणार आहोत. ते ऐकताच आता सायली पटकन अर्जुनकडे बघते. इकडे आता पटकन सायली म्हणते की पूर्णाजी, मी मधुभाऊला माझ्या रूममध्ये घेऊन जाऊ का? तर आता लगेचच पूर्णाजी हसतच म्हणते की अगदी मनापासून. सायली हसतच मधुभाऊला म्हणते की चला मधुभाऊ, मला तुमच्याशी खूप गप्पा मारायच्यात. आणि आता सायली मधुभाऊला बेडरूममध्ये घेऊन जाते. तेवढ्यात आता अर्जुन विचार करतो, मधुभाऊ घरी आल्यानंतर आता सायली निघून जातील का आणि माझे मनात जे आहे ते खरे होईल का? इकडे आता सायली ही मधुभाऊला बेडरूममध्ये घेऊन येत मधुभाऊच्या पायाजवळ बसलेली असते. सायली म्हणते की मधुभाऊ, तुम्ही माझ्यावरती आईसारखे प्रेम करून मला माया दिली आणि वडिलांसारखे माझ्या डोळ्यात तुम्ही कधी अश्रू आणू येऊ दिले नाही. तेवढ्यात अर्जुन तिथे येतो आणि आता त्याच वेळेस अर्जुनने मधुभाऊ आणि सायलीसाठी चहा आणलेला असतो. तेव्हा ते बघून मधुभाऊ म्हणतात की नशीब जावई बाप्पू, आम्हाला म्हणजे सायलीला तुमच्यासारखा नवरा मिळाला. तर आता अर्जुन म्हणतो की नशीब मधुभाऊ, मला सायलीसारखी बायको मिळाली. तेव्हा आता सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने अर्जुनकडे बघू लागते. तर आता अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन कसे एकत्र येणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.